रामकृष्ण हरी दामोदर कृपा अर्णेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे तरी सुंदर असं भजन आहे फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाचं आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद फुलामध्ये फूल ते शोभे गुलाबाच फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाच वेड मला लागल या पांडुरंगाच वेड मला लागल या पांडुरंगाच वेड मला लागल या पांडुरंगाच फुलामध्ये फुल शोभे गुलाबाच फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाच वेड मला लागल या पांडुरंगाच वेड मला लागलं या पांडुरंगाचं सकाळीच उठून मी पूजापाठ केली मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी सकाळीचं उठून मी पूजापाठ केली मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं वेड मला लागल या पांडुरंगाच वेड मला लागल या पांडुरंगाच फुलामध्ये मध्ये फुल शोभे ते गुलाबाच फुलामध्ये फुल शोभे ते गुलाबाच वेड मला लागल या पांडुरंगाच वेड मला लागल या पांडुरंगाच पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा पाहुणी म्हणाला आनंद झाला विठ पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा पाहुणी म्हणाला आनंद झाला चरणावरी वाहू हो ते पान तुळशीच चरणावरी वाहू हो ते पान तुळशीचं वेड मला लागलं या पांडुरंगाचं वेड मला लागल या पांडुरंगाचं फुलामध्ये फुल ते गुलाबाच फुलामध्ये फुल ते गुलाबाच वेड मला लागल या पांडुरंगाच वेड मला लागल या पांडुरंगाच पंढरपूरच्या शाडी एकादशीला सारे भक्त जमती दर्शनाला पंढरपूरच्या आषाढी एकादशीला सारे भक्त जमती दर्शनाला सारे भक्त जमती दर्शनाला नमस्कार करू चला विठूच्या पालखीचा नमस्कार करू चला विठूच्या पालखीचा वेड मला लागल या पांडुरंगाच वेड मला लागल या पांडुरंगाच फुलामध्ये फुल ते गुलाबाच फुलामध्ये फुल ते गुलाबाच वेड मला लागल या पांडुरंगाच वेड मला लागल या पांडुरंगाच वेड मला लागल या पांडुरंगाचं धन्यवाद